कोल्हापुरातील विक्रमनगर परिसरातील I R B इमारतीसमोरील मोकळ्या जागेबाबत स्थानिकांच्या मागणीनंतर आता या ठिकाणी काय होणार याचा निर्णय लवकरच घेतला जाणार आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी यासाठी महापालिका स्तरावर बैठक घेण्याची घोषणा केली आहे. शहरातील विक्रमनगर येथील I R B इमारतीसमोरील मोकळ्या जागेबाबत तिथल्या स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी क्रीडांगणासाठी जागा राखीव ठेवावी अशी मागणी केल्यानंतर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी याबाबत महापालिका स्तरावर बैठक घेऊन निर्णय घेऊ असं सांगितलंय. त्या ठिकाणी बारा हजार नऊशे स्क्वेअर मीटर मोकळी जागा असून या ठिकाणी क्रीडांगण झाल्यास स्थानिक तरुणांना त्याचा फायदा होईल अशी मागणी करण्यात आली होती. या भेटीवेळी महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, कोल्हापूर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक रशीद बारगीर, शहर अभियंता रमेश म्हस्कर यांच्यासह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विक्रमनगर इथल्या I R B इमारतीसमोरील जागा महापालिकेकडून यापूर्वीच I T पार्कसाठी राखीव करण्यात आली आहे. त्या जागेचं रिझर्वेशन बदलून क्रीडांगणासाठी करण्यात यावं अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. याचबरोबर या भेटीवेळी विक्रमनगर इथल्या विविध विषयांवर पालकमंत्री आबिटकर यांच्याशी चर्चा झाली आहे. भेटीवेळी मान्यवरांचं स्वागत माजी नगरसेवक रशीद बारगीर यांनी केलं.